जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज नावरा ते तळेगाव ह्या रोडवर एक नवीन एक मंगल कार्य झाले, स्वयंवर लॉन्स. इथं आमचे कुटे पाहुणे आणि बेंद्रे असं यांचा लग्न सोहळा आहे बघा आज 1 मे महाराष्ट्र दिन. तर आपण आता त्या लग्नाचं टायमिंग 7चं आहे, तर आपणाला मी थोडं दाखवतो. हे बघा, हे स्वयंवर लॉन्स, हे उत्कृष्ट असं लॉन्स आहे बघा, भव्य असं जागा परिसर आहे बघा इथं उत्कृष्ट असा. हे बघा, उत्कृष्ट असं हे लॉन्सचा कार्यक्रम आहे बघा इथं, भव्य दिव्य असं.
मनापासून दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष असं स्वागत. आपण कोणताही कार्यक्रम असो, छोटा मोठा कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रम आपण आंबळेगावच्या परिसरातला आपल्या चॅनलवरती दाखवता. मनापासून संजय बेंद्रे आबा, आपलं मनापासून सहर्ष स्वागत. आपण त्याचप्रमाणे गणेश बेंद्रे, किरण बेंद्रे, आपले सर्व सहकाऱ्यांचं मनापासून दोन्ही परिवाराच्या वतीनं गणेश तात्या आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती, भोजन करायचंय. सन्माननीय सचिन शेठ झेंडे, युवा उद्योजक, प्रगतशील बागायतदार सन्माननीय निलेश बेंद्रे, आपल्या सर्व मित्र परिवाराचं मनापासून सहर्ष असं स्वागत. सर्व मित्र परिवाराला विनंती, स्वप्नील आप्पा आपल्या सर्व मित्र परिवाराला कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित बाबळगावचे आमचे बेंद्रे परिवाराचे याही युवा उद्योजक दामोदर शेठ चौधरी, आपले मनापासून दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
हे बघा, इथं इकडं जेवणाचं असं उत्कृष्ट असं नियोजन चाललंय बघा.
त्याचप्रमाणे आंबळे तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र शेठ बेंद्रे यांचे याही उद्योजक दामोदर चौधरी साहेब मनापासून या युवा धनवटे, सुशांत झेंडे, मयूर शेळके, संदीप शेठ बेंद्रे, सुधीर फुलंबकर, श्रीकांत झेंडे, आकाश बेंद्रे, स्वप्नील केसे, अक्षय चव्हाण, विकी पवार, विशाल देशमुख, समीर शेख, राहुल बेंद्रे, प्रणव बेंद्रे, सुमित, सौरव कदम,
दादांना मी इथं बसलो आणि नावऱ्याची मंडळी बघा कुठे कंपनी. तर हे आज इथं बऱ्याच दिवसांनी भेटले बघा. आमच्या जुन्या ओळखी, जुन्या म्हणजे संपूर्ण कसं काय असतं याच्यावर भरपूर चर्चा झाली. तर दादा, तुमचं नाव काय म्हणले?
माझं
हां
स्वप्नील
सर्जेराव.
हां,
रायकर, राजूदादा पंड,
सर्जेराव.
पूर्ण नाव सांगा.
सर्जेराव नामदेव साठे.
लांडे रवी, काळूराम लांडे, कुणाल गुप्ते, संकेत पाचंगे, अभिदादा नवले,
साठे. हां, हे साठे. हां, आपलं नाव काय म्हणजे?
भाऊसाहेब आनंदराव पवार.
शिवम लोणकर, अरुण फुलपगर, आर्यन टिपे आणि टिपे, ओंकार मोहिते, रविराज गोरेकर, राज गोदरे, ऋतिक बेंद्रे, राजेश खेडकर, रोहित चव्हाण, ऋतिक ठोंबरे, यश गावटे, मयूर शिंगारे, रोहित राजेंद्र बेंद्रे, जयदीप दीपक बेंद्रे या सर्व मित्र परिवाराचं मनापासून दोन्ही परिवार.
पवार. हां, आणि हे बघा, हे आमचे आमल्याचे बेंद्रे दादा आहेत बघा हे. तर आता याचे आणि यांचे म्हणजे पूर्वीपासून यांचे म्हणजे चांगली ओळख आहे आणि यांच्यामुळं आम्हाला जरा थोडी बरीचशी जुनी माहिती मिळाली आणि यांची संपूर्ण आमच्या गावचा संपूर्ण इतिहास वाचून दाखवला. तर खरंच यांना या ज्येष्ठ माणसांना मानलं पाहिजे. धन्यवाद. बघा, हे सुंदर असं जेवणाचं नियोजन आहे बघा इथं.
सुंदर असं जेवणाचं नियोजन आहे बघा इथं. कसं काय तुम्हाला जेवण केलं का नाही अजून? यायचं तुम्हाला? यायचं अजून. ठीक आहे. हे जेवण झालं वाटतं फुलपगारांचं? हां, यांचं सगळ्यांचं जेवण झालं का? हे तर मोठे पाहुणे आहेत हे पाहुणे मोठे पाहुणे आहेत, वरबाप आहेत, मोठे वरबाप. धन्यवाद. हे बघा उत्कृष्ट असं जेवणाचं नियोजन आहे बघा इथं. हे आता हे सारख्या पंक्ती चालू आहेत बघा. हे बघा, हे आमचे कारभारी आंबळे <laughs> आणि हे सगळे कारभारी मंडळी बघा आता शेवट बसल्यात. हे बघा, हे सगळं असे ताटं बिटं वाहून. ओके, जेवण घ्या. जेवताना सगळं पार लग्न लावसोर व्हिडिओ काढणार. हे बघा आता त्यांना ताटं वाटायला सुरुवात झाली बघा. पाठीमागे सगळं असं नियोजन चालू आहे. हे बघा उत्कृष्ट असं त्यांचं नियोजन चालू आहे बघा.
हे आमचे सर आहेत बघा, हे प्रत्येक कामाला हजर असतात आणि सगळं म्हणजे <laughs> काळजीपूर्वक सगळं पाहतात. धन्यवाद सर. हे बघा, या वाढपी सगळी एका लाईननी चालल्यात बघा. हे सगळी एक लाईन बघा, सगळं म्हणजे एकाच टायमाला सगळी वाढपी होती बघा. एक आले की संपूर्ण सगळी वाढपी एका टायमाला चालू होती, एका टायमाला सगळं संपूर्ण वाढपी. हे बघा, हे पूर्ण ताट भरले बघा, इथे एकाच टायमाला सगळी वाढपी चालू बघा. हे बघा, हे पूर्ण ताट अगदी भरून दिले बघा एकाच टायमाला, म्हणजे पद्धत चांगली आहे. हे बघा, हां, हे बघा सरपंच साहेब आले.
विष्णुर्विष्णुर्विष्णुर् श्रीमद्भगवतो महाविष्णुराज्ञ
बोला ना, बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही. हा, हे बघा, हे आमचे संपूर्ण गावचे कार्यकर्ते बघा, हे ज्येष्ठ दादा आणि सरपंच साहेब सोमनाथ अण्णा बेंद्रे आणि हे आमचे शेजारी
लक्ष्मीनारायण
बेंद्रे आणि हे बघा हे दौंडकर आणि प्रकाश नाना आणि हे बेंद्रे, हे बेंद्रे, हे आमचे उपसरपंच ठोंबरे.
समर्पयामि गन्धद्वारां नित्यवसन्तं श्रीदेवी सर्वभूतानां ब्रह्मः लक्ष्मीनारायण ब्रह्मः सुप्रतिष्ठमस्तु.
हे बघा संपूर्ण आज या विवाहासाठी उपस्थित राहिले बघा. तर खरोखर त्यांना धन्यवाद मानले पाहिजे त्यांचे. धन्यवाद सर. बघा आमचे गावचे पैलवान फुलपगर, तर एक नंबर पैलवान आहे बघा.
विघ्नपश्यन्नयातो शुक्लांबरधरं देवां शशिवर्णं प्रसन्नवदनं ध्यायता सर्वविघ्नोपशान्तये विश्वे सर्वार्थसिद्धि श्री त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
आणि हे आमचे पवन शेठ, हे सुद्धा म्हणजे चांगले कार्यकर्ते आहेत. तर खरंच म्हणजे आज या फुलपगरचं आज यात्रेचं आज त्यांनी आमच्या आखाड्याचं नाव लौकिक केलं बघा.
तेषां नमः एषाबिन्दुवरश्यामृतस्तोजनय महाविनायकं वरं ब्रह्मसन्नंसना सरस्वती गृह्णात सर्वकार्यार्थ.
ते पण आज इथं कार्यासाठी उपस्थित आहेत. धन्यवाद त्यांना. बघा आमचे कुंभरे हे ठाण्याला असतात आणि आज खास कार्यासाठी बघा ठाण्यावरून इथं आलेत बघा.
त्याचप्रमाणे गणेश दरेकर आपल्या मनापासून दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
तर म्हणजे आज हे दुसरे शिंदे साहेब आहेत, आज ते शिवसेनेचे ना तुम्ही, हां शिवसेनेचे ठाण्याचे प्रमुख आहेत बघा ते. म्हणजे ते शिंदे साहेबाचीच डुप्लिकेट कॉपी आहे. तर तुम्ही कधी आले आता इथं?
कन्यादान अहं
15 मिनटं झाले. धन्यवाद तुम्हाला.
युवा उद्योजक बेंद्रे, प्रतीक दौंडकर, किरण बेंद्रे, दादासाहेब टेंगरे,
हे बघा आमचे पाटील आणि हे पूजा यांचं हे आहे चालू
तुषार पाचुंदकर, शेखर निंबाळकर मनापासून आपलं सहर्षाचं स्वागत. प्रशांत फुंडे चेअरमन मनापासून आपले सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे कैलासराव पाचुंदकर मनापासून आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्षाचं स्वागत. त्याचप्रमाणे माजी उपसरपंच आणि बापू बेंद्रे आपले मनापासून सहर्ष स्वागत.
सरपंच नवरा नवरीला शुभ आशीर्वाद देत आहेत बघा. तर ते प्रत्येक कामाला ते हजर असतात आणि ते संपूर्ण पाहतात बघा. तर त्यांना धन्यवाद मानले पाहिजे. हे बघा सप्तपदी
चला. ओम महाऊर्जे भवा सामावनवरदा भवपुत्रनगन्दावहे गौस्ते सन्तोदर्दस्तयाः ऊर्जेतु
हे बघा आता सप्तपदी चालू आहे बघा, पूजा आणि आशुतोष. हे बघा हे कानपिळ्याचा कार्यक्रम चाललाय बघा.
आंबेगावचे सरपंचाचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र सन्मान्य अशोकराव शिवले, त्याचप्रमाणे मालेगावचे तंटामुक्त अध्यक्ष नागेश निंबाळकर आपणही उपस्थित झालात, आपलंही मनापासून सहर्ष स्वागत.
ह्यो कानपिळ्याचा कार्यक्रम चाललाय. हा हे बघा हे आमचे अण्णा बेंद्रे आणि हे सगळे पाहुणे बघा.
महाराष्ट्र सोसायटीचे माजी चेअरमन सन्माननीय सुरेशराव कोरेकर पाटील आपणही उपस्थित आहेत, आपलंही मनापासून सहर्ष स्वागत.
हे
तरुण बेंद्रे प्रगतशील बागायतदार आपलंही मनापासून स्वागत.
हे बघा ते आता कानपिळ्याचा कार्यक्रम झाला बघा आता.
भाऊ भाऊ गणेश बेंद्रे युवा उद्योजक.
दरम्यानच्या काळामध्ये पैलवान ज्ञानदेव घुमरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपले मनापासून सहर्ष स्वागत. मनापासून सहर्ष स्वागत.
हे बघा हे काका
सन्मान्य संतोष माने आपणही उपस्थित झालात, आपलंही मनापासून सहर्ष स्वागत.
धन्यवाद सर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. माननीय आपले अतिथी आपण झाला उपस्थित. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं सर्वांचं हृदयापासून सहर्ष असं स्वागत. मी प्राध्यापक पौरे जाधव, निवेदक अँकर, आपलं सहर्ष दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. उपस्थित सर्वच वेगवेगळ्या क्षेत्रातील जे मान्यवर आलेले असतील त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं हृदयापासून सहर्ष असं स्वागत करतो.
दरम्यानच्या काळामध्ये आंबळेगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच सोमनाथ बेंद्रे आपण उपस्थित झालात, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आंबळेगावचे माजी सरपंच अतुल शेठ बेंद्रे आपणासही विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे आंबळेगावचे विद्यमान
धन्यवाद सर. उदयजी देशमुख आपण या शुभविवाहासाठी उपस्थित राहिला. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं हृदयापासून सहर्ष असं स्वागत. स्वप्नीलजी
हे बरं का
हार्दिक स्वागत. कैलासराव खंडागळे सर, आपलं या ठिकाणी उभय परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
भरपूर असा परिवार आलाय बघा लग्नासाठी उपस्थित आहे.
पुणे जिल्हा गोपाळ संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक कैलासराव पवार, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
नावरेगावचे माजी उपसरपंच जयवंत आबा कोकडे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
सन्मान्य मान्यवर.
नावरे विकास सोसायटीचे संचालक नानासाहेब कोरेकर, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत. शिरूर तालुका संजय गांधी अनुदान समितीचे अध्यक्ष गोरक्षेठ तांबे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.